की प्रिय आजी, मला विसरली तर नाहीस ना? नाराज नको होऊ ग, गंमत केली. माझा विचार केल्याशिवाय तुझा क्षण सुद्धा जात नाही ते ठाऊक आहे मला. असो, स्वतःची काळजी घेत आहेस ना? मला मी आल्यावर तू अगदी ठणठणीतच दिसली पाहिजेस. आज्जू, आज पत्र लिहिण्याचं एक खास कारण आहे. तुला आठवतं, लहानपणी जेव्हा मी तुला माझे आईबाबा कुठे आहेत त्यांना बोलाव असा हट्ट करायचे तेव्हा तू कधीच उत्तर नाही द्यायचीस. हा, पण इतकं मात्र नेहमी सांगायची की त्यांनी त्यांच्या या जन्माचं कर्तव्य बजावलं आहे. शब्द बोलायला सुद्धा जड जायचा ग तो मला, पचवणं तर अगदीच लांबची गोष्ट. पण जेव्हा शाळेबाहेर आले, माझं कॉलेज लाईफ सुरू झालं, तेव्हा नव्याने मला समजलेली गोष्ट होती ती संभाजी महाराजांच्या बलिदान मासाची. महाराजांनी भोगलेले ते 40 दिवस आपल्याकडे सुतक पाळले जाते, कोणत्याही एका सुखाचा त्याग केला जातो आणि महाराजांचे स्मरण केले जाते. सारे करतात तर आपण सुद्धा करणार असं जणू ठाम ठरवलंच होतं मी. पण तेव्हा तू मला एक वेगळा दृष्टिकोन दिला आणि माझ्या आयुष्याचं ध्येयच बदललं. बाबांनी गुप्तहेर खात्यात रुजू होणं तुला कधीच मंजूर नव्हतं आणि हेराफेरीमध्ये असणारी त्यांची पार्टनर खऱ्या आयुष्यात बाबाची बायको म्हणून समोर दिसणं हे तर त्याहून नाही, कारण दुसऱ्या जातीची जी होती ती. पण स्वतः इतिहासाची शिक्षिका असणाऱ्या माझ्या आजीचं मत माझ्या बाबांनी इतिहास सांगूनच बदललं. महाराजांच्या बलिदान मासाची माहिती मिळवल्यानंतर, इतिहासाची पानं भान ठेवून वाचल्यानंतर बाबांच्या मनात महाराजांसाठी करुणा किंवा दया नाही तर त्यांची समर्पणाची, देशप्रेमाची ताकद बाबांच्या मनापर्यंत पोहोचली. आणि तेव्हा त्यांनी तुला समजावलं त्यांच्या या जन्माचं महत्त्व काय आहे. स्वतः महाराजांनी जे दिवस वाट्याला आले त्याचं दुःख केलं नाही तर आपण ते सुतकासमान का साजरे करावे? काही दिवसांसाठी एखाद्या सुखाचा त्याग करण्यापेक्षा जमेल तसे या भूमीसाठी आपण कार्य केलं तर महाराजांच्या बलिदानातून आपण धडा घेतला असे म्हणता येईल. त्यांनी काय आणि किती भोगलं यापेक्षा त्यांनी तितके साहस कशासाठी दाखवले याकडे लक्ष केंद्रित केलं तर आपण आपल्या जीवनामध्ये नक्की काय आणि कशासाठी करायला हवं याचं उत्तर आपल्याला मिळतं असं ते म्हणायचे. आणि इतिहास सांगतो की भारताचे क्रांतिकारी हे कायम देशासाठी लढले, ना की जाती धर्मासाठी, कारण आपण भारतीय आहोत हेच सर्वात महत्त्वाचे असते. हा तर त्यांनी तुला दिलेला नेहमीचा टोमणाच नाही का?
पुढे जाऊन आईबाबांनी शत्रू देशात राहून आपल्या देशासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली असेल, पण या देशातून त्यांचे नामोनिशान कायमस्वरूपी मिटले गेले. तू त्यांची ही कहाणी मला सांगितली आणि समोर येणाऱ्या गोष्टींकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोनच बदलला. इतिहास वाचून काही क्षणांसाठी दुःख व्यक्त करण्यापेक्षा त्यातून त्यांच्या समर्पणाच्या वृत्तीची प्रेरणा घेणं, त्यांच्यातील स्वभाव वैशिष्ट्ये आत्मसात करणं आणि या भूमीवर जन्माला येऊन या भूमीसाठी, देशासाठी उपयोगी पडणं ही कोणत्याही ऐतिहासिक वीराला वाहिली जाणारी खरी श्रद्धांजली आहे हे त्या क्षणी मला जाणवलं आणि त्यातूनच तुझी फायटर नात जन्माला आली. आज मी जिथे आहे ती माझी मायभूमी नाही ना, मी ज्यांच्यामध्ये वावरते ते माझे आपले आहेत. माझं हे देखील पत्र तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही हे ठाऊक आहे मला, कारण माझ्या भारतात आता मला कोणीच ओळखत नाही. शाश्वती तर याची देखील देता येत नाही की माझ्या मनामध्ये रेखाटलं जाणारं हे पत्र पूर्ण होणार की नाही, कारण सध्या अशाच परिस्थितीमध्ये अडकले आहे मी. पण काळजी करू नको, शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या मायभूमीच्या सेवेत राहणार आणि माझ्या इतिहासातून मिळालेली शिकवण शेवटच्या श्वासापर्यंत जपणार. हे.